सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? समर्थांच्या भक्ती चा हा अनुभव देईल तुम्हाला नवीन दृष्टी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना कधीही एकटे पाडत नाहीत अशी मान्यता आहे. स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते. स्वामीनामामुळे प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते. स्वामींची मनापासून भक्ती केली की भक्ताला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही असे नानाविध अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील. स्वामी महाराजांच्या अनेकविध कथा या स्वामी भक्तांच्या स्वअनुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते. नवा विश्वास निर्माण होतो. स्वामींवरील श्रद्धा आणखी बळकट होते. अशीच एक कथा सांगितली जाते. यामुळे भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा मंत्र पुन्हा प्रत्ययाला येतो असे म्हटले जाते. जाणून घेऊया स्वामी भक्तीचा अभूतपूर्व असा अनुभव. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा हिचा विवाह जमत नव्हता. एकीकडे श्रीमंत घरच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेकजण स्थळे सुचवत नसत, तर दुसरीकडे श्रीमंत स्थळे यायची पण मोठा हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळे येऊन राधेचा विवाह निश्चित होतो. महारुद्ररावांना आनंद आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्रभोजन घालण्याचा संकल्प करतात. स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना स्वामी त्यांना करतात. मात्र आनंदाच्या भरात महारुद्रराव स्वामीवचनांकडे फारसे लक्ष देत नाहीत. सहस्त्रभोजनाचा संकल्प पूर्ण होता बाकीची मंडळी झोपतात. तेवढ्यात अरे झोपला काय आहेस? चार चोर येऊन सर्व लुटवून गेले आहेत असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. महारुद्रराव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यांसह त्यांचे सर्व सामान चोर लंपास करतात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात की अरे आम्ही पहारेकरी आहोत का? आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींना शरण जातो. स्वामी सांगतात की पाच चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात. तेव्हा चोळप्पांना भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्रराव आणि चोळप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात.
परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे ते सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणाची झडती घेतात. तिथे दोन चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी दोन चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी तीन चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व वस्तू मिळतात.
ते सर्वजण स्वामींकडे येतात.
आणि म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो? सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा मी त्यांना उत्तर देतो की स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली आहे की स्वामी भक्तीने आधारही मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. यावर स्वामी स्मितहास्य करतात आणि म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरंच स्वामींचा महिमा अगाध आहे. ज्यांना स्वामींच्या भक्तीतील सार कळाले त्यांना जीवनाचे सार कळाले. स्वामी सदैव भक्तांच्या पाठीशी उभे राहतात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.